नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे अज्ञात वाहनाने धडक दिल्याने रस्ता ओलांडणाऱ्या बिबट्याचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील अक्कलकुवा ते खापर दरम्यानच्या वळण रस्त्यावर यामिनी हॉटेलजवळ रात्रीच्या वेळी बिबट्या हा महामार्गावरील रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाने त्यास जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अक्कलकुवाकडून खापरकडे जाणाऱ्या वळण रस्त्यावरील यामिनी हॉटेलजवळ बिबट्या रस्ता ओलांडत असल्याच्या दरम्यान भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने बिबट्याला जबर धडक दिल्याने बिबट्या जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. मौजे जामली कंपार्टमेंट नंबर 416 NH 753B या रस्त्यावरून वनक्षेत्रपाल अक्कलकुवा व स्टाफ यांच्यासह गस्त करीत असताना हा अपघात उघडकीस आला. वन्यप्राणी बिबट नर, अंदाजे वय 6 वर्ष, मृत दिसून आला. पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण करण्यात आले. यावेळी अक्कलकुवा वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी ललित गवळी, अंकुश विहीर येथील वनपाल KB Dhatrak व इतर वन कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून सदर बिबट्याचे सर्व अवयव सुस्थितीत असल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी मानद, वन्यजीव रक्षक नंदुरबार, वनकर्मचारी, ग्रामस्थ यांच्या समक्ष बिबट्याचे शवदहन करण्यात आले. पुढील तपास संबंधित विभागाकडून करण्यात येत आहे. INDTV न्यूजसाठी नितीन चौधरी यांचा रिपोर्ट.